दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून महात्मा गांधीजीच्या पावन स्पर्शाने जी भूमी आहे सेवाग्राम वर्धा या ठिकाणी आपण आमरण उपोषणाला प्रारंभ केलेला आहे. आणि आमरण उपोषणामध्ये आपली ही सर्व मंडळी आपली ही सर्व मंडळी या ठिकाणी आपण पाहू शकता ती आमरण उपोषणामध्ये सहभागी झालेली आहे. आपले राज्याध्यक्ष, राज्य सचिव, आंदोलन प्रमुख, राज्य आरोग्य विभाग प्रमुख यांच्या सर्वांच्या नेतृत्वात वीस एकूण वीस शिलेदार आपले या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. मित्रांनो, खरं तर हे आव्हान करायची गरज नाही आहे, परंतु मी आपणास एक सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य juni penshion संघटना मागील दहा वर्षापासून विविध आंदोलनं करत आहे आणि हे विविध आंदोलन करत असताना उपोषणासारखं ज्यावेळेस आपण पाऊल उचलतो त्यावेळेस कुठल्याही पद्धतीने आपल्याला माघार घ्यायची नाही आहे. आपली जी मागणी आहे जुन्या पेन्शनची ती मागणी आपल्याला पुढे घेऊन जायची आहे. हाच निर्धार आपण या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. याच निर्धाराने आपण पुढे जात आहोत. त्यामुळे जास्त वेळ न दवडता मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की राज्याध्यक्ष आपल्याशी संवाद साधणार आहे, अजूनही आपली मंडळी आपल्याशी संवाद साधणार आहे. आपण अजूनही जर घरात असाल तर आपण कोणत्या विचाराने घरात आहे हा आपण आपण स्वतःला ठरवायचा आहे आणि तो विचार घरातच ठेवायचा आहे की इथे येऊन आपल्याला पुढे जायचं आहे हे सुद्धा आपण लक्षात घ्यावं. आणि या ठिकाणी मी विनंती करतो आपल्या सर्वांना की आता तरी घराबाहेर पडा. हे आव्हान करायची करायची खरं तर आपल्याला गरज नाही आहे आणि या संघर्षात, या यज्ञात सामील व्हा. धन्यवाद.